नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र सुरू झालेला आहे, तर आपल्या कुलदेवतेची मा दुर्गेची ओटी कशी भरावी, कोणता मंत्रोच्चार करावा, ओटीमध्ये काय असावे काय नसावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपली आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघून आपल्या देवींची ओटी भरा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवीची ओटी कशी भरावी? खणा नारळ आणि देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख उपचार असतो. हा उपचार शास्त्र समजून आणि भावपूर्ण केला तर त्याचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात भाविकांना मिळत असतो. देवीची ओटी योग्यरित्या भरून पूजकांनी देवीची पूजा करावी. आपण जेव्हा देवीचं पूजन करत असतो तेव्हा देवी पूजनाची सांगता ही देवीची ओटी भरून करावी असे म्हणतात. तर खण आणि साडी अर्पण करून देवीच्या पूजनाची सांगता करावी, म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे व कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत आपण बघूया. देवीला आपण जी साडी अर्पण करत असतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपण उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. त्यामुळे देवीतत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ओटी भरताना हाताची ओंजळ छातीसमोर ठेवून उभे राहावे. देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मातील प्रक्रिया आणि त्यामुळे होणारे लाभ. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यांमध्ये संक्रमित होण्यास सहाय्य देते.
तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते. वास्तूतून पृथ्वीतत्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी प्रक्षेपित होतात. या लहरी नारळातील पाण्यात असलेल्या आपतत्वाच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे गतिमान होऊन कार्यरत होत असतात. त्यामुळे पूजा करणाऱ्याच्या देहाभोवती त्या लहरी संरक्षक कवच निर्माण होण्यास सहाय्य देतात. तसेच साडी आणि खण यांमध्ये आलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरींमुळे आपण प्राणदेह आणि प्राणमय कोश यांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणांचे प्रमाण वाढण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होते. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटांतून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होतात. सहाय्य त्या संक्रमित होण्यास सहाय्य होते. शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याचा देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्यांच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहाची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढ्या देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजा विधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याचे चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीत प्राधान्याने केला पाहिजे. विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने काय लाभ होतात ते आपण बघूयात. त्या त्या देवीला तिचे तत्व जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करून घेणाऱ्या रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने त्या त्या देवीचे तत्व जीवासाठी अल्प कालावधीत कार्यरत होते. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आध्यात्मिक पातळीच्या किंवा भाव असलेल्या साधकाने विशिष्ट उद्देशासाठी देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण करण्याची तेवढी आवश्यकता नसते, कारण जीवाच्या भावावर किंवा प्रार्थनेवर अल्प अधिक प्रमाणात देवीच्या तारक किंवा मारक या रूपांनी जीवाकरता कार्य करणे अवलंबून असते. देवीचे तत्व तत्वांशी संबंधित रंग आपण बघूयात.
श्री दुर्गा देवीला तांबडा किंवा लाल रंग आवडतो. त्या देवीला तांबड्या आणि लाल रंगाची साडी आणि खण अर्पण करावा. श्री महालक्ष्मीला तांबडा प्लस केशरी, साठ टक्के तांबडा आणि चाळीस टक्के केशरी असा रंग आवडतो. तर त्या देवीला तांबडा आणि केशरी रंगाचा साडी आणि खण अर्पण करावा. श्री लक्ष्मीला तांबडा प्लस पिवळा रंग आवडतो. श्री सरस्वतीला पांढरा रंग आवडतो. श्री महासरस्वतीला पांढरा प्लस तांबडा रंग आवडतो. श्री कालीला जांभळा रंग आवडतो. श्री महाकालीला जांभळा प्लस तांबडा रंग आवडतो. देवीला सहा वारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे अधिक योग्य ठरते. देवीला नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेने प्रमाण देवीने नऊ रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक असते. देवतेप्रती भाव असणाऱ्या आणि गुरु गुरुकृपा योगाप्रमाणे समष्टी साधन करणाऱ्या पूजकाने त्याच्या भावानुसार देवीला कोणत्याही प्रकारची साडी अर्पण केली तरी चालू शकते, कारण त्याच्या भावामुळे अपेक्षित फळाचा लाभ त्याला होतोच. मात्र प्राथमिक टप्प्याच्या साधकाची किंवा कर्मकांडाप्रमाणे साधना करणाऱ्याची प्रत्येक गोष्ट नियमानुसार होणे महत्त्वाचे असल्याने त्यांनी देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे योग्य राहील. नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने नऊ रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील नऊ वार हे देवीचे कार्य करणारी नऊ रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला तिच्यात देवी तत्वाची म्हणजेच शक्तीची सर्व रूपे समावलेली असतात. त्या श्री दुर्गा देवीला तिच्या नऊ अंगा अंगासह प्रगट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. नऊ हा आकडा श्री दुर्गा देवीचे कार्य करणाऱ्या प्रमुख नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करतो. देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोणी का असावा? तर त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांपैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रम भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजेच आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. म्हणून आपण देवीला खण अर्पण करताना हा त्रिकोणी घडी करूनच अर्पण करावा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या नवरात्रामध्ये मातेची ओटी अशा रीतीने भरली तर माता आपल्याला प्रसन्न होऊन आपली ओटी अर्पण करून घेतील. अशा पद्धतीने आपल्या कुलदेवीची, मा दुर्गेची, आपली जी पण कुलदेवी आहे त्या देवीची अशा रीतीने नव नवरात्रामध्ये ओटी भरा आणि देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्या. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.